सो खारीचा हा क्रिस्पी आवाज ऐकलात? सो आपल्याकडे जसे खारीवाले येतात विकायला किंवा बेकरी असतात जिथे खारी मिळतात, आमच्याकडे तसं कुठे मिळत नाही. फक्त भारतीय किराणा मालाच्या दुकानात गेलं तिथे मिळाले तर मिळते मोस्टली. सो आज मी घरी बनवल्या. बरेचदा असे मी बघायची पफ पेस्ट्रीपासून खारी बनवतात म्हणून बरेच व्हिडिओ बघितले. म्हटलं आज आपण बघूया, टेस्ट करूया व्हायरलचं सत्य काय आहे, की बनतात की काय, की काय कशा होतात. सो मी बनवल्या आणि खूप छान टेस्टी झाल्या. सो तुम्हाला दाखवते, इतक्या इझी पद्धतीने बनल्या आणि घरच्या घरी, म्हणजे काय भेसळ नाही, काय नाही, काय नाही. आणि मी चार प्रकारचे फ्लेवर त्यात दिले. एक ओवा घातला याच्यामध्ये, जिरा फ्लेवर, नंतर बटर आणि मसाला फ्लेवर, असे चार प्रकारचे खारी आज बनवल्या आणि खूप छान फ्लेवरफुल आणि इतक्या पफ झाल्या होत्या, फुलल्या होत्या आणि क्रिस्पी झाल्या होत्या. खूप छान, माझ्या घरी सगळ्यांना आवडल्या. आणि परत त्याचे पफ अजून पेस्ट्री वगैरे पण बनवू शकते, काही बऱ्याचशा गोष्टी बनवू शकतो आपण. सो चला दाखवते ही कशा बनवल्यात. सो त्याच्यामध्ये दोन शीट आल्या होत्या मला सहा सिक्स पॉईंट फोर्टी टू डॉलर्सला. एक शीट वापरली, ही एवढी पूर्ण त्याच्यात माझ्या प्लेटमध्ये बसली. बारीक खारी ज्या साईजप्रमाणे हवे तशी कट करून घेतले मी आणि त्याला मग थोडंसं बटर लावून घेतलं, वरती जिरा, ओवा, नंतर पुन्हा बटर जास्त आहे बटर फ्लेवरसाठी आणि मसाला असं घालून घेतलं आणि त्याला मग प्रीहीट करून घेतलं मी ओव्हन फोर हंड्रेड फॅरनाईटला आणि त्याला पंधरा मिनटासाठी मी मी लावून दिलं. पण पंधरा मिनटं पण लागली नाही, अगदी बारा तेरा मिनटामध्ये अशा फुललेल्या माझ्या खारी मस्तपैकी तयार झाल्या. एक पफ पेस्ट्री पण त्यात ठेवली होती मी, थोडीशी कोबीची भाजी होती शिल्लक, ती घालून ती पण छान फुलली होती आणि टेस्टी पण झाली होती. जसे आपल्याकडे होतात मुलुंडची हरिओमची किंवा कुठलीही पेस्ट्री आपली असेल पफ पेस्ट्री, आणि चहासोबत मग खायला घेतल्या. सो तुम्ही बघू शकता किती छान फुलल्यात, लेयर्स पण आल्यात आणि खूप जास्त म्हणजे क्रिस्पी झाल्यात छान.